Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉलची धमाका ऑफर. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारचे फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू, आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्सवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. त्वरा करा, आजच विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. इथे मिळतो number one result, number one teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
दि विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाची सभा संपन्न झाली आहे. या बैठकीत मार्च 2025च्या आर्थिक ताळेबंदीस सर्वानुमते मंजुरी देण्यात आली आहे. तर विटा बँकेस 3 कोटी 16 लाखांचा ढोबळ नफा झाल्याचे या बैठकीत स्पष्ट करण्यात आलंय. सेवकांच्या बोनससहित तरतुदीनंतर बँकेला 2 कोटी 64 लाख 25 हजारांचा निव्वळ नफा झालाय, अशी माहिती यावेळी विटा बँकेचे अध्यक्ष विनोदराव गुळवणी यांनी दिली आहे. तर दुसरीकडे विटा बँकेच्या संचालक पदाच्या नूतन निवडी देखील नुकत्याच पार पडल्यात. संगीता शहा आणि रमाकांत शितोळे यांची बँकेच्या संचालकपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर नूतन संचालकांचा मान्यवरांच्या उपस्थित सत्कार देखील करण्यात आलाय.
दिविटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाची सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेत मार्च 2025च्या आर्थिक ताळेबंदास मंजुरी देण्यात आली. यावेळी बँकेच्या एकूण आर्थिक स्थितीचा आढावा घेऊन आकडेवारी देखील विशद करण्यात आली. त्यानुसार बँकेस 3,16,45,000 रुपयांचा ढोबळ नफा होऊन 52,20,000च्या सेवकांच्या बोनससहित तरतुदीनंतर बँकेला 2,64,25,000 रुपयांचा निव्वळ नफा झाला असल्याची माहिती अध्यक्ष विनोदराव गुळवणी यांनी दिली आहे. तसेच विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाची सभा देखील नुकतीच संपन्न झाली. यावेळी राजेंद्र शहा दिवंगत झाल्याने त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी संगीता शहा यांची संचालकपदी निवड करण्यात आली. तर बाळकृष्ण शितोळे यांच्या राजीनाम्याने रिक्त झालेल्या जागी रमाकांत शितोळे यांची देखील संचालकपदी निवड करण्यात आली. सदरच्या निवडी करताना आमदार सुहास बाबर, युवा नेते अमोल बाबर यांचे विशेष सहकार्य लाभले. तर ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाकर शहा, विलास शहा, शरद शहा यांचेही सहकार्य मिळाल्याचे विनोदराव गुळवणी यांनी स्पष्ट केले. बघूया याबाबत बँकेचे अध्यक्ष विनोदराव गुळवणी नेमके काय म्हणाले.
विट्याचं ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त, या नाथाष्टमी निमित्त बँकेच्या सर्व सभासद, ग्राहक, ठेवीदारांना, त्याचबरोबर समस्त विटेकर नागरिकांना आणि विटे नगरीमध्ये या नाथाष्टमीच्या निमित्ताने येणाऱ्या सर्व भाविकांना सर्वप्रथम बँकेच्या वतीनं मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांचं हार्दिक स्वागत. सर्वांना नमस्कार. दी विटा मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या मार्च 2025च्या आर्थिक वर्षाचा आढावा आणि प्रगतीची माहिती आज आपल्यासमोर ठेवीत आहे, सादर करीत आहे. बँकेचे एकूण भाग भांडवल आहे 12,29,000. रिझर्व्ह फंड आहेत BDDR सहित 26 कोटी 81 लाख. ठेवी आहेत 165 कोटीच्या दरम्यान. बाहेरील कर्ज 0 रुपये आहे. गुंतवणूक आहे 83 कोटीच्या दरम्यान गुंतवणूक आहे. कर्ज 107 कोटीच्या दरम्यान आहेत. बँकेचा आत्ताचा निव्वळ NPA 2.79% आहे. बँकेला झालेला एकूण ग्रॉस नफा 3 कोटी 16 लाख झाला असून निव्वळ नफा आहे 2 कोटी 64 लाख. बँकेची नेटवर्थ आहे 14 कोटी 2 लाख आणि बँकेचा CRAR March 2025ला संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये 16.88% एवढा आहे.
आमचे आधारस्तंभ स्वर्गीय अनिल भाऊंना संचालक मंडळाच्या वतीनं दिलेला शब्द 0% NPA आणि तोटामुक्त बँक याची पूर्तता येणाऱ्या मार्च 2026ला संपणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये निश्चितपणे पूर्ण करू. येणाऱ्या पुढील वर्षाच्या काळामध्ये नेट बँकिंगची सुविधा असेल, QR कोडची सुविधा, ऑनलाईन बँकिंग सुविधेसह ॲडव्हान्स्ड बँकिंगची कार्यप्रणाली तातडीने सुरू करण्यासंदर्भात रिझर्व्ह बँकेचे निकष पाळून आम्ही कार्यवाही करीत आहोत. सभासदांना, ग्राहकांना उत्तम सेवा देणे, कर्मचाऱ्यांच्या योगदानाची उल्लेखनीय अशी दखल घेणे, कर्जदारांसाठी आकर्षक योजना, कमी व्याजदराने कर्ज पुरवठा अशा विविध संकल्पना घेऊन आम्ही सर्वजण काम करीत आहोत. जुन्या थकीत NPAतील कर्जदारांच्यासाठी 8.5% व्याजदरानं रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सगळे निकष पाळून वन टाइम सेटलमेंटची योजना थकीत कर्ज वसूल होण्याच्या दृष्टिकोनातनं अंमलात आणलेली आहे. त्याला यावर्षी आम्ही विशेष मुदतवाढ दिलेली आहे. गेले जवळजवळ दीड तप अत्यंत कठीण काळातून आपली बँक जात असताना सभासदांनी बँकेवरील दाखवलेला जो विश्वास आहे, हाच आम्हाला संचालक मंडळाला प्रेरणादायी ठरला आणि बँक अग्निदिव्यातून बाहेर येणं, हे तावून सुलाखून बाहेर येणं शक्य झालं, याचा मी विशेषत्वानं या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो. बँकेची स्थिरता हेच उद्दिष्ट ठेवून आजी माजी संचालकांनी, सर्व अधिकाऱ्यांनी, सर्व सेवकांनी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि या सर्वाच्या कामाचं फळ म्हणजेच बँकेनं गाठलेला प्रगतीचा टप्पा. विशेषतः या वाटचालीमध्ये माझे सहकारी, ज्येष्ठ सहकारी, उपकार्याध्यक्ष माननीय उत्तम बापू चोथे, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष माननीय वैभवतात्या म्हेत्रे यांच्यासह बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सर्व सदस्य, संचालक मंडळातले सर्व सदस्य यांचं मला या कामामध्ये विशेष असं सहकार्य लाभलेलं आहे. याचा विशेषत्वानं आवर्जून उल्लेख करणं आवश्यक आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जे. बी. जोशी साहेब यांना बँकिंग क्षेत्रातला गाढा अनुभव आहे, त्यांचा अभ्यास आहे. त्यांच्या योग्य नियोजनाखाली जनरल मॅनेजर प्रवीण बाबर, Deputy general manager Haribhau Mandale, deputy general manager Dhananjay Walekar, वसुली विभागातले मॅनेजर, इतर सर्व विभागाचे सर्व मॅनेजर, शाखाधिकारी आणि सर्व कर्मचारी वर्ग यांच्या योगदानामुळे जे मोलाचं सहकार्य मिळालं, त्यामुळे हा प्रगतीचा टप्पा या सर्वांच्या आणि संचालक मंडळाच्या एकत्रित टीम वर्कमुळं हे या ठिकाणी साध्य करणं आम्हाला शक्य झालेलं आहे. आजी संचालकांच्या बरोबर माजी संचालकांचाही सहकार्य मला या कामामध्ये आजपर्यंत मिळालेलं आहे. या बँकेच्या सध्याच्या एकूण वाटचालीमध्ये विद्यमान आमदार मान्य सुहासभैया बाबर, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, तसेच मान्य अमोलदादा बाबर यांचंही विशेषत्वानं सहकार्य मिळत आहे, मिळालेलं आहे. ठेवीवरच्या व्याजदरातलं वाढ, स्पर्धात्मक कर्जाचे आमचे असणारे व्याजदर आणि ग्राहकाभिमुख सेवा यामुळे बँकेला यापुढे असणारा काळ हा उज्ज्वल असेल, हे मी विशेषत्वानं नमूद करतोय. लवकरच सर्व बँकेच्या आर्थिक परिस्थितीचा आढावा घेऊन संचालक मंडळाच्या वतीनं सेवकांच्या दृष्टिकोनातनं अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्याच्या विचारात आम्ही सर्वजण आहोत. डिसेंबर 2024ला बँकेवरती असणारी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची सॅबची रिस्ट्रिक्शन्स, सर्व प्रकारचे निर्बंध उठल्याने बँक आता निर्बंध मुक्त झालेली आहे आणि बँकेचा उर्वरित राहिलेला प्रगतीचा टप्पा गाठणे सहज आणि सोपं झालेलं आहे. रुपये 5 लाखाच्या ठेवीपर्यंत विम्याचं, DICGCचं संरक्षण आहे. सभासदांना येणाऱ्या पुढल्या वर्षामध्ये निश्चितपणानं आपण लाभांश देऊ शकू अशा पद्धतीची आर्थिक स्थिती बँकेच्या निश्चितपणानं असेल, बँक पूर्णपणे नफ्यात असेल, अशी ग्वाही मी संचालक मंडळाच्या वतीनं आणि सर्व अधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी देतो. या कठीण काळामध्ये 86 वर्षाची परंपरा, उज्ज्वल परंपरा असलेल्या या बँकेची स्थिरता लक्षात घेऊन मीडियाच्या लोकांनी सुद्धा आम्हाला फार मोठं सहकार्य केलेलं आहे, याचाही मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करतो, त्यांना विशेष धन्यवाद देतो. काल रोजी संचालक मंडळाची आपली एक दोन संचालक मंडळातल्या रिक्त जागा भरण्याच्या संदर्भामधली संचालक मंडळाची सभा या ठिकाणी संपन्न झाली. देशमुख मॅडम, अध्यासी अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली सदरची सभा पार पडली. सर्वानुमते या दोन्हीही जागेवर रमाकांत बाळकृष्ण शितोळे हे अकाउंट्स क्षेत्रातले आणि ऑडिटर म्हणून प्रशासकीय सेवेतनं निवृत्त झालेले एक व्यक्तिमत्व या ठिकाणी या निमित्तानं संचालक मंडळामध्ये काल आपण नियुक्त केलेलं आहे, त्यांची निवड झालेली आहे. त्याचबरोबर या बँकेच्या सुरुवातीच्या काळापासून, स्थापनेपासून ज्या घराण्याचा, शहा घराण्याचा संबंध आहे, अशा या शहा घराण्यातील श्रीमती संगीता भाभी शहा, माझे सहकारी स्वर्गीय राजेंद्रभाई शहा यांच्या पत्नीलाही या संचालक मंडळामध्ये काल या रिक्त जागेवरती त्यांची निवड करण्यात आलेली आहे. या दोघांचाही या बँकेच्या पुढच्या उर्वरित पुढील भविष्यकाळासाठी, उर्वरित म्हणण्यापेक्षा पुढील भविष्यकाळासाठी निश्चितपणाने चांगला उपयोग येईल अशी मला स्वतःला खात्री आहे. विशेषत्वानं सगळ्या ठेवीदारांनी, ग्राहकांनी आणि हितचिंतकांनी बँकेवरती जो आजपर्यंतचा विश्वास दाखवला आहे आणि आम्हाला जी प्रेरणा दिली त्याबद्दल मी या सर्वांचा मनापासून संचालक मंडळाच्या वतीनं ऋणी आहे.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.